नमस्कार, मी जमालुद्दीन बंदरकर, संपादक, कोकण समाचार न्यूज चॅनल व प्रतिनिधी, कोकण की आवाज. वीस नोव्हेंबर रोजी राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी विधानसभेची निवडणूक पार पडली. दोनशे पासष्ट चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातही चुरशीची निवडणूक झाली. एकूण दोन लाख शहात्तर हजार सहासष्ट मतदारांपैकी एक लाख नव्वद हजार पाचशे ब्याण्णव मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे उमेदवार प्रशांत यादव, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षाचे शेखर निकम या दोन प्रमुख उमेदवारांसह अनघा कांगणे, प्रशांत भगवान यादव, महेंद्र पवार आणि शेखर गंगाराम निकम या चार अपक्ष उमेदवारही हे रिंगणात होते. प्रशांत यादव यांनी वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून तरुणांना दिलेला रोजगार व इतर साधने या जोरावर त्या तसेच शरद पवार व उद्धव ठाकरे यांची मिळालेली सहानुभूती या जोरावर निवडणूक लढवली व त्यांना विजयाची आशा आहे. तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी अजितदादा पक्षाचे उमेदवार शेखर निकम यांनी आपल्या मतदारसंघात केलेले विकासाची कामे आणि लोकांशी ठेवलेला संपर्क या जोरावर त्यांनाही विजयाची तेवढीच आशा आहे. आणि म्हणूनच मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर दोन्ही गटात जल्लोष साजरा करण्यात आला. मतदारांनी कुणाला साथ दिली आहे याची उत्सुकता लागलेली आहे आणि काही तासावर अर्थातच उद्या तेवीस नोव्हेंबर रोजी आठ वाजता मतमोजणीची प्रक्रिया सुरू होणार आहे.
सकाळी आठ ते साडेआठ वाजेपर्यंत टपाली मतदान मोजलं जाणार आहे. ही सर्व माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिलेली आहे. आठ ते साडेआठपर्यंत टपाली म मतं मोजणार आहेत. साडेआठपासून पुढे मतदान केंद्र क्रमांक एक ते मतदान केंद्र क्रमांक चौदा पहिली फेरी, म्हणजे एक मालदोली आणि चौदा निरबाडे, म्हणजे मालदोली ते निरबाडे अशी पहिली फेरी असणार आहे. त्याचप्रमाणे पंधरा ते अठ्ठावीस दुसरी फेरी, एकोणतीस ते बेचाळीस तिसरी फेरी, अशा एकूण चोवीस फेऱ्या होणार आहेत. प्रत्येक फेरीला सरासरी आठ ते नऊ हजार मतदान असणार आहे. कारण चौदा केंद्र जे आहेत त्या चौदा केंद्रांचे जे सरासरी मतदान जे आहे ते आठ ते नऊ हजार मतदान हे प्रत्येक फेरीला असणार आहे. आणि जर छोटे मतदार केंद्र जर चौदा एकत्र आले तर एखादा केंद्र हा सात हजारावर असणार आहे. मात्र बहुतेक मतदारसंघ बहुतेक फेऱ्या ज्या आहेत यात आठ ते नऊ हजार मतदा मतदानाच्या असणार आहेत. एक ते तेरा सुरुवातीच्या फेऱ्या ह्या चिपळूण तालुक्याच्या असणार आहेत आणि चौदावी फेरीपासून संगमेश्वर तालुका सुरू होणार आहे. मतदान केंद्र क्रमांक अठ्ठावीस ते सदुसष्ट हे चिपळूण शहरातील मतदान केंद्र आहेत. अठ्ठावीस चिपळूण उक्ताड हे केंद्र दुसऱ्या फेरीमध्ये आहे, तर तिसरी फेरी, चौथी फेरी ही निव्वळ शहराची असून पाचवी फेरी मतदान केंद्र क्रमांक सत्तावन्न ते सत्तर यामध्ये कालुस्तेचे तीन केंद्र आहेत आणि अकरा केंद्रे ही चिपळूण शहराची आहेत. म्हणजेच तिसरी चौथी फेरी ही निव्वळ शहराची आणि पाचवी फेरी ही अकरा केंद्रे शहराची आणि तीन केंद्रे कालुस्त्याची असणार आहेत. तसेच खेरडीमध्ये एकोणऐंशी ते अठ्ठ्याऐंशी क्रमांकाचे केंद्र जे दहा केंद्रे आहेत यामध्ये मतदान केंद्र क्रमांक एकोणऐंशी ते चौऱ्याऐंशी ही सहा केंद्रे सहाव्या फेरीमध्ये, तर मतदान केंद्र क्रमांक पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी ही चार केंद्रे सातव्या फेरीमध्ये असणार आहेत. एक लाख नव्वद हजार या मतदानापैकी इतर चार उमेदवार व एक नोटा, अर्थात त्यामध्येही एक प्रशांत यादव आणि एक शेखर निकम असल्याने इतर चार उमेदवार व नोटा असे वीस हजार सुमारे मते या चार उमेदवार आणि नोटा यांना जाणार आहेत. एक लाख सत्तर हजार सुमारे यामध्ये जर विभागले असता पंच्याऐंशी हजार किमान मतं मिळवणारा उमेदवार विजयी होणार आहे. कमीत कमी पंच्याऐंशी हजार मतं मिळवणारा उमेदवार उमेद विजयी होईल असा तर्क लावला जात आहे. बघूया मतदारांनी कोणत्या उमेदवाराला साथ दिली आहे. उद्या हे आपल्याला माहीत होणार आहे. धन्यवाद.